तर आता शिंदे समर्थकांपाठोपाठ मराठा समन्वयकाचाही भुजबळांना विरोध. तर नाशिकच्या उमेदवारीचा तिढा आणखीनच वाढणार असल्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत, कारण नाशिकच्या जागेवर छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा आहे. नाशिकची उमेदवारी छगन भुजबळ यांना मिळू शकते अशी चर्चा रंगत आहे आणि आता त्यातच शिवसेनेने शिंदे समर्थकांच्या पाठोपाठ आता मराठा समन्वयकांनीही भुजबळांना विरोध दर्शवलेला आहे. तर नाशिकच्या उमेदवारीचा तिढा सुटता सुटेना.
ज्याने मराठा समाजाला विरोध केला, मराठा आरक्षणासाठी ज्याने विरोध केला, अशा जातीवादी विषारी सापाला कदापि मराठा समाज संसदेत पाठवणार नाही. संसदेसारख्या पवित्र ठिकाणी ज्या छगन भुजबळांनी महाराष्ट्रामध्ये जातीवाद पेरला, एवढ्यावर जाऊन न थांबता छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या जाती काढल्या, संतांच्या जाती काढल्या, अशा विषारी सापाला संसदेसारख्या पवित्र ठिकाणी पाठवू नये. आणि मराठा समाजाचा त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध असेल, त्यांना कधीही समर्थन नसणार. त्याचप्रमाणे ज्या ज्या समाजातील मराठा समाजाला ओबीसीच्या काही नेत्यांनी, त्या समाजातल्या नेत्यांनी विरोध केलेला आहे, त्यांना सुद्धा मराठा समाजाचा विरोध असेल. तीनशे एकसष्ट जाती असताना ठराविक चार पाच जातीने आपल्या समाज सोडून इतरांच्यावर कधी भलं केलं नाही आणि त्यांच्या नावावरती आज कोण स्वतःच्या पोळ्या भाजून घेत असतील तर त्याला ओबीसीतले सुद्धा इतर समाज आणि मराठा समाज कधीच माफ करणार नाही.